करायची आयुष्याची मंगलमय सुरुवात, तर आज असंच एक मंगल घर आपण बघणार आहोत, राजश्री प्रॉपर्टीजचं राजश्री मंगलम. राजश्री प्रॉपर्टीज गेल्या पंचवीस वर्षांपासून नाशिककरांसोबत आपलं नातं दृढ करत आहेत. पन्नास पेक्षा अधिक प्रोजेक्ट्स त्यांनी पूर्ण केलेले आहेत आणि स्थापित केलेलं आहे आपलं आनंदित आणि समृद्ध कुटुंब. तर राजश्री प्रॉपर्टीजचं राजश्री मंगलम हा जो प्रोजेक्ट आहे हा अगदी मध्यवर्ती ठिकाणी आहे, रामेश्वरम नगरच्या भोळे मंगल कार्यालयाच्या पाठीमागे. इथे सगळ्या गरजेच्या वस्तू म्हणजे स्कूल, कॉलेजेस असतील, हॉस्पिटल्स आहेत, मार्केट प्लेस आहे, या तुम्हाला मिळतील अगदी हाकेच्या अंतरावरती. प्रोजेक्टच्या दोन्ही बाजूला रोड असल्यामुळे तुमच्या गाडीला इथे मिळणार एक सेपरेट एंट्री गेट आणि प्रशस्त असं पार्किंग. राजश्री मंगलममध्ये एकूण सात फ्लोअर आहेत. एका फ्लोअरवरती तीन फ्लॅट्स आणि तुम्हाला मिळते तुमच्या घरासमोर एक प्रशस्त लॉबी. ही आहे तुमची branded lift with battery backup. तर आता आपण बघूयात राजश्री मंगलम यांचं टू बी एच केचं सुंदर स्पेशियस घर, जिथे तुम्हाला मिळते ही इंडिव्हिज्युअल सेपरेट एंट्रन्स लॉबी, जिथे तुम्हाला शू स्पेस सुद्धा मिळालेली आहे आणि रांगोळी काढण्यासाठी प्रशस्त जागा. घरात एंट्री करताच तुम्हाला येतो इथे एक लक्झुरियस फील, कारण की तुम्हाला इथे मिळतो आहे आठ फीट हाईटचा हा लक्झुरियस वुडन फ्रेमचा लॅमिनेटेड डोर आणि पूर्ण वुडन फ्रेम. इथे तुम्हाला मिळतो दहा बाय पंधराचा हा स्पेशियस हॉल आणि याचा स्पेशियस फील आणखीन वाढवते याची सीलिंग हाईट जी आहे दहा फीटची. इथे आहे दोन बाय चारच्या आकर्षक डिझायनर टाइल्स आणि व्हेंटिलेशनसाठी तुम्हाला मिळते ही प्रशस्त थ्री टॅप विंडो स्पेस. तर हा आहे तुमचा आठ बाय तेराचा किचन स्पेस, जिथे आहे हा लक्झुरियस आकर्षक असा आर्टिफिशियल ग्रेनाइटचा ओटा आणि त्यासोबतच स्टेनलेस स्टीलचे सिंक. इथे तुम्हाला मिळतात फुल हाईटच्या डिझायनर टाइल्स. तुमच्या किचनमध्ये तुम्हाला मिळतं एक्झॉस्ट फॅनचा पॉइंट आणि प्युरिफायरचं रेडीमेड प्रोव्हिजन. तर आता चला बघूयात मास्टर बेडरूम.
with attached washroom. इथे तुम्हाला मिळतात सगळं ब्रँडेड फिक्चर्स आणि फिटिंग्स, सोबतच सॅनिटरी वेअर जे आहे जॅगवार सारख्या नामांकित ब्रँडचे आणि त्यासोबतच तुम्हाला इथे गीझर आणि एक्झॉस्ट फॅनची सुविधा करून देण्यात आलेली आहे. या सगळ्या डिझायनर टाईल्स ज्या आहेत या एका थीममध्ये सेट केलेल्या आहेत, which is the beige theme. आकर्षक designer tiles for your washroom. ही आहे तुमची दहा बाय पावणे बारा फीटची स्पेशियस मास्टर बेडरूम आणि तुमच्या मास्टर बेडरूमला तुम्हाला मिळते एक फ्रेंच विंडोजनी कनेक्ट केलेली प्रशस्त बाल्कनी. आता आपण पाहूयात आपल्या हॉलच्या दुसऱ्या बाजूची बेडरूम. इथे आहे तुमच्या घराचा कॉमन वॉशरूम एरिया, जिथे आहे बेसिन आणि त्यासोबतच आपला कॉमन इंडियन वॉशरूम. तर हा आहे आपला दुसरा प्रशस्त दहा बाय पावणे बारा फीटचा बेडरूम आणि याही बेडरूमला तुम्हाला मिळते रोड फ्रंट प्रशस्त बाल्कनी आणि इथे तुम्हाला तुमच्या वॉशिंग मशीनसाठी युटिलिटी स्पेस सुद्धा मिळतो. प्रोजेक्टचं संपूर्ण बांधकाम जे आहे ते लाल विटेमध्ये केलेलं आहे. इथे तुम्हाला मिळते कलरमध्ये डिस्टेम्पर क्वालिटीचा प्रीमियम फिनिश, त्यासोबतच सगळे इलेक्ट्रिकल फिटिंग्स हे ब्रँडेड कंपनीच्या वायर्स जसं फिनोलेक्स किंवा पॉलीकॅपसह. तर आवडला ना हा एक हजार सत्तावीस square feet two B H K premium flat जो सुरू होतो पंचेचाळीस लाखांपासून. बाय the way, चारच फ्लॅट शिल्लक आहेत, लवकर या साईट व्हिजिटसाठी. तर साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क करा राजश्री प्रॉपर्टीजला. कॉल करा triple seven triple zero eight double nine टूला किंवा जर का नाही लागला तर triple seven triple zero eight double nine थ्रीला.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी property maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.